मित्रांनो, जय शिवराय. अंतरवाली सराटीच्या मंडपातून मी तुमच्यासमोर आहे. मनोज दादा यांच्या उपोषणाला आजचा आठवा दिवस होतोय. मित्रांनो, परिस्थिती खूप गंभीर आहे. त्यांचे तळमळ आम्हाला बघू वाटत नाही. मित्रांनो, लगातार 8 दिवस झाले पोटामध्ये अन्न पाण्याचा कण सुद्धा नाही. अंतरवाली सराटीमध्ये परिस्थिती त्यांची बघू वाटत नाही. मित्रांनो, प्रचंड शरीराला त्यांच्या वेदना होतात, तरी पण ते समाजासाठी मित्रांनो उपोषणाचा मार्ग सोडत नाहीयेत. आज त्यांचा उपोषणाचा आठवा दिवस आहे आणि मी अंतरवाली सराटीमध्ये आहे. मित्रांनो, हा माझ्या पाठीमागे जो मंडप आहे, याच ठिकाणी आपले मनोज दादा आमरण उपोषण करत आहेत. मित्रांनो, एवढं होऊन सुद्धा सरकार आपल्या मागण्याकडे गांभीर्याने घेत नाहीये. नेमकं सरकारला काय हवंय? कारण की संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष अंतरवाली सराटीकडे लागलंय. आणि मित्रांनो, जर का मनोजदादा जरांगे पाटलांना काही पण झालं तर यांचे गंभीर परिणाम महाराष्ट्राला भोगावे लागतील. महाराष्ट्र शांत राहील याची काही शक्यता नाही आहे. त्यामुळे शिंदेसाहेब, 27 जानेवारी 2024 नवी मुंबई येथे काढलेल्या अधिसूचनेची तुम्ही अंमलबजावणी करा आणि तुमच्या DNAमध्ये मराठ्यांचं रक्त आहे, खरंच साबित करा. खरंच तुम्ही जर शेतकऱ्याची मुलं असाल, 27 जानेवारी 2024 रोजी काढलेल्या अधिसूचनेची अंमलबजावणी करा आणि मनोज दादांना जे उपोषण आहे ते शरीरांना यातना होतात ते लवकर लवकर सोडा, अन्यथा महाराष्ट्र शांतच राहील याची काही शक्यता नाही. आज आठव्या दिवसाचे अपडेट होते मित्रांनो, तुम्हाला मी कळवत जाईल. तोपर्यंत जय शिवराय.